shree swami samarth. आज स्वामी आपल्या आयुष्याच्या घड्याळाकडे बघत आहेत आणि म्हणत आहेत, बाळा, घाई करू नकोस, पूर्ण ऐक. एकदा एका भक्ताने स्वामींना विचारले, स्वामी, आयुष्य इतकं गुंतागुंतीचं का असतं? स्वामी मंद हसले आणि म्हणाले, कारण तू आयुष्य पुस्तकासारखं नाही, घड्याळासारखं वाचत नाहीस. स्वामींनी समोरचं घड्याळ दाखवलं आणि कथा सुरू झाली. जन्म पहिली टीक, घड्याळाची पहिली काटा सरकतो. तसंच आयुष्य जन्माने सुरू होतं. काहीही मागत नाही, काहीही घेऊन येत नाही, फक्त एक श्वास आणि एक संधी. स्वामी म्हणाले, जन्म म्हणजे देवालाचं पहिलं विश्वासपत्र. बालपण निरागस वेळ, घड्याळ हळू चालतं. बालपणात वेळेचं भान नसतं. हसू, रडू, हट्ट, सगळं मोकळं. स्वामी म्हणाले, या वेळेत देव माणसाला स्वतःसारखं बनवतो, निरागस. खेळ, मनाचं उड्डाण, काटा पुढे सरकतो. खेळ, मैत्री, धावपळ सुरू होते. मन उंच उडतं, चिंता नसते. स्वामी म्हणाले, जो खेळायला शिकतो तो हरायलाही शिकतो. स्वप्न, भविष्याची चाहूल, घड्याळ थोडं वेग घेतं. स्वप्न जन्माला येतात, काही मोठी, काही वेडी, काही अशक्य. स्वामी म्हणाले, स्वप्न मोठं ठेव, पण पाय जमिनीवर ठेव. प्रवास, स्वतःची ओळख, काटा स्थिर न राहता चालत राहतो. शिक्षण, नोकरी, जबाबदाऱ्या. माणूस बाहेर फिरतो पण आत हरवतो. स्वामी म्हणाले, प्रवास बाहेरचा नसतो, आतला असतो. प्रेम, वेळेची परीक्षा, घड्याळ थोडं थांबल्यासारखं वाटतं. प्रेम येतं, आनंद, अपेक्षा, वेदना, सगळं एकत्र. स्वामी म्हणाले, जिथे प्रेमात धैर्य असतं तिथे देव असतो. संघर्ष, काट्याची धावपळ, आता घड्याळ वेगानं धावतं. अपयश, जबाबदाऱ्या, थकवा. माणूस देवाला प्रश्न विचारतो. स्वामी म्हणाले, संघर्ष म्हणजे देवाचं मौन प्रशिक्षण. यश क्षणिक थांबा, काटा एका जागी स्थिर झाल्यासारखा वाटतो. यश मिळतं, टाळ्या, मान, समाधान. पण स्वामी सांगतात, यश म्हणजे मुक्काम, घर नाही. शांतता, अंतर्मनाची वेळ, घड्याळ पुन्हा शांत होतं. माणूस आत वळतो, समाधान शोधतो. स्वामी म्हणाले, शांतता बाहेर मिळत नाही, ती स्वीकारात मिळते. आठवणी, वेळेची सावली, काटा मागे जात नाही, पण आठवणी येतात. हसू, अश्रू, पश्चात्ताप. स्वामी म्हणाले, आठवणी जप, पण त्यात अडकू नकोस. म्हातारपण, शहाणपणाची वेळ, घड्याळ मंदावते. शरीर थकतं, मन शांत होतं. स्वामी म्हणाले, म्हातारपण म्हणजे देवाशी संवादाची वेळ. शेवट, काटा थांबतो, घड्याळ थांबतं, पण प्रवास संपत नाही. स्वामी म्हणाले, शेवट नाही बाळा, ही फक्त दुसऱ्या घड्याळाची सुरुवात आहे. तू घड्याळ बघतोस, मी वेळ बघतो. तू आयुष्य मोजतोस, मी भावना मोजतो. म्हणून बाळा, घाई करू नकोस. प्रत्येक टीक शांतपणे जग. shree swami samarth.